नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. पिहू सिद्धी सिस्टर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, इथं पिहू आणि सिद्धीची शाळा भरलेली आहे. तर पिहू शिकवीत आहे, तर वरद बसलेला आहे. स्टूल आणलेले दोघां दोघींनी पण बसायला. तर त्यानंतर मग आता टाईम झालेला होता कुटी करायची, तर मला कुटी करायची होती. तर बघा, पिहूनी कसं बाथरूमच्या दरवाजावरती लिहिलं आहे. यांना वही पुस्तक कितीही असलं तरी भिंत आणि दरवाजे याच्यावरतीच मजा येत असते. काय माहिती लहान लेकरांना. तुमची पण अशीच लहान लेकरं आहे का? नक्कीच सांगा मला कमेंट करून. चार वाजता लाईट जाणार होती, पण आता वाजली होती दोन. दोन वाजताच मी कुटी करीत आहे, कारण एवढं गरजत होतं ना, आभाळ गरम होत होतं, वारा सुटला होता सगळ्या, आता एकदम शांत झाला होता. तर मग लाईट जाण्या अगोदर मला कुटी करून घ्यावं. एकदा का गुरांचा टाईम झाला की ती अशी ओरडत असतात ना वासरं वगैरे बारीक. त्यानंतर आता म्हणलं कुट्टी करावं, तर कुटी करायला लागले तर बघा हळूहळू सगळ्या कोंबड्या जमा होतील मकाची कणसं खाण्यासाठी. आणि पाचच मिनटं पिहू सिद्धीची शाळा भरलेली असं बरं का. आता कुट्टी करायला लागले तर लगेच माझ्यापाशी येतील ट्रॅक्टरवरती बसायला. तर इथे बघू शकता हळूहळू सगळ्या कोंबड्या आलेल्या आहेत. त्यानंतर आता मी कुट्टी करून घेत आहे. मका आणि कडवाळच आहे, ऊस काय आणला नाही, पावसामुळे काय जाता आलंच नाही शेतामध्ये. जवळच घराजवळ मका असल्यामुळे मका कापली आणि काल कडवं आणलं होतं. अगोदर दोन दिवसाचं आण आणून ठेवावं लागतं पावसात भेवणं. आणि बघा पाच मिनटं त्यांची शाळा भरली, त्यानंतर आली वरद लागला मागायला, मला ऊस खायचे ना. आणि आज ऊस आणलेलाच नव्हता, दोन तीन दिवस झाले ऊस आणलाच नाही, कारण की मका आहे, मकाची कणसं निभार व्हायला लागली, नंतर काय कणसं खायची नाही, मका वाढून जाईल, त्यामुळे ऊस काय आणलाच नाही. ते चाललं होतं, तो एवढा हट्टी आहे ना, त्याला मकाचं कणीस दिलं पण तो नाही म्हणला, मला कणीस नको आहे, ऊसच पाहिजे. कारण रोज सवय झालेली आहे ना, अशा मकाच्या मस्त अशा चकल्या निघतातच, त्याच पद्धतीने ऊससुद्धा. तर माझ्या कसं मागं मागं हिंडतोय, त्याला किती म्हणलं नाही, अरे नाही बाबा ऊस, ऊसाचं एक सुद्धा टिपरं नव्हतं, शिल्लकसुद्धा नव्हतं, मग तर ते त्याचा लय हट्ट होता. तो असा हट्टी आहे, त्यामुळे आणून ठेवीत असतो, पण आज नव्हता, पावसामुळे काय शेतात जाताच नाही आलं. त्याला म्हणलं तुपलं हे कर, असा मागं मागं हिंडतोय बघा, नाहीच ऐकणार तो. त्यानंतर तो पिहूने कसा कसा समजावला, नाही आहे, मग चॉकलेट दिली, मग तेव्हा राहिला. पिहू ते कोंबड्या हानीत होत्या आणि त्यांना म्हणलं कोंबड्या हाना दी, मग तुला ऊस देते.
त्यानंतर मग कुटी झाली तर अशी कुटी झाकून ठेवायला लागत असते, नाही तर कोंबड्या सगळेच काढून टाकीत असतात. अगो बाई, तुम्ही कशा आरडायला लागले?
कुका कुकू, तीन बच्चे, दोन बच्चे है.
हा, दोन वाजतात.
पुन्हा लागायची फायू आता भू.
मॅगी जिरली, आता भात. हम्म? मग तुम्हाला काय खायचे? भात खायचे, जपा. अय माझा खडू, खडू ये. अगोदर एक खडू ठेवीत नाही, टायमाला तर एक सापडणार नाही. दोरा नाही वाढायचं तसा. कसला ब्लाऊज शिवलाय. घर कितीही मोठं असलं तरी लेकरांना असं काना कुणा कोपरा जास्त होता. आता बघा पायरीवरती येऊन बसल्यात, एवढं घर सोडलं. कायमचीच जागा आहे बरं काय, किचन समोरच जिना आहे, जिन्यावरती बसताना चहा बिस्किट खायला किंवा शाळेतून आल्यानंतर. आता बघा लोणचं आणि चपाती खातात. पिहू आणि सिद्धीला जसं लागतं तसंच वरदला लागतो. पिहूनी ताटली घेतली लगेच वरदनी ताटली नाही सापडली का झाकण वगैरे काहीतरी घेईनच तो आणि असा बसून असा हट्टी आहे तो. कसं तिघांना पण सारखंच लागतं. घड्या वळायला घातल्या त्या टेरेसवरती आले दोघी माझ्या पाठीमागे. बघा कसला आभाळ आलंय, आत्ता पाऊस येईन असं झालेलं आहे, आभाळ गरजत आहे. घ्या जयंती आपल्या गोदाडे घ्या, निघा खाली. ते वरद येईन बरं का वरती. मी आणते बाकीच्या ह्या दोन्ही पण झाड. कसं आहे वातावरण तुमच्याकडे? कसं वातावरण आहे नक्की कमेंट करून सांगा. हा गडी घाला. तसा उडून जर लागला तर डोक्याला. हा पचला का? हा तरी म्हणला अजून कसा पचला नाही मा बाळ. हा मम्मी आवाज यात. पिहूनी सिद्धीनी त्या दोघींच्या एक एक गोधडी आणल्या, खाली आल्या. खाली आल्या तर त्यांचे पप्पा बाजारावरून आले होते. आज बैलपोळ्याचा बाजार होता, तर येताना भाजीपाला खायला वगैरे आणलं होतं. बघा तिघांनी पिशवी घरात घेऊन आल्यात. केळ आणली होती, भेळ, जिलाबी. मला अशीच लहानपणीची आठवण झाली. लहानपणीसुद्धा म्हणजे दर शनिवारी पप्पा बाजारात जायचे, जिलाबी, लाडू, भेळ काहीतरी घेऊन यायचे. पहिली वाट बघत बसायचं केव्हा यायचे पप्पा असं. तसं बघा लेकरांना त्यांना एकीने केळं घेतल्या, ती तिचं सोडायचं चाललंय, भेळ जिलाबी खायचं.
तर त्यानंतर जेवण म्हणजे जेवण केलं, खायला वगैरे खाल्लं. त्यानंतर अचानकच पाऊस आला. तीन वाजताच पाऊस आला आणि आता वाजलेले पाच. तर वासरं कशी ओरडायला लागलेली आहे. टाईम झाला का त्यांना लगेच कळतं. माणसांकडं घड्याळ नसलं तरी गुरांकडं घड्याळ आहे का काय माहिती. मी ते टाकायच्या अगोदर शेण ओढून घेतलं, झाडून काढलं. आता थोडासा पाऊस थांबला होता, बराच वेळ पाऊस चालला होता. एवढा काय मोठा नव्हता पण भुरभुर चालू होती. काय बाहेर काम करता येत नव्हतं आणि घरात काय बसवत नव्हतं बरोबर. आता बघा कोंबड्या अशा जमा झाल्या होत्या आणि पिहू सिद्धी सुद्धा झोपल्या होत्या आता जेवण वगैरे करून. आता मी कुट्टी टाकून घेते सगळ्या गायांना. तर इकडच्या गायांची कुट्टी टाकून झाल्यानंतर मग इकडं गावरान गाय आहे, कालवडी वगैरे आणलेल्या आहे, त्यांना आता खायला टाकीत आहे. तर मग कॅमेरा चालू केला तर ती गाय नुसती कॅमेऱ्याकडे बघत होती काय करते. आणि कुटीमध्ये मकाची कणस आहे, त्यामुळे नुसती कणसं खाते. इकडून नुसती एकमेकांचे तोंड घालत असतं. बघा हिचं तिच्या पुढं टाकले तरी नाही, दुसऱ्याच गाई पुढलं घेणार मकाची कणस असले. त्यानंतर मग वासरांना आता कुटी टाकून घेते. वासरं नुसती ओरडत राहते. कुटी आवाज आला नाही तर लगेच त्यांना वाटतं कुटी टाकावं. थोडं थोडं टाकलं होतं खायला त्यांना दोन वाजताच. घरात जर गेलं ना तर बाहेर यायचा कंटाळा येतो, कारण पाऊस असल्यामुळे पावसात भिजायचं आणि बाहेर आलं की मग सगळी कामं मी करून घेत असते. तर आता मी पहिलं शेण ओढलं, झाडून काढलं, त्यानंतर मग सगळं गायांना कुटी टाकून घेतली. सगळ्या गायांना पाऊस चालू होता, टिपटिप चालू होती अजून पण. तर म्हणलं चला आता भिजलेलीच आहे, तर म्हणलं चला सगळं शेण टाकून घ्यावा. आताही मला टाकायची आणि सकाळी मला टाकायची किंवा मग थोड्या वेळाने काय होईना, थोड्या वेळाने काय सांगू, अजून जोरात पाऊस आला तर शेणसुद्धा टाकायचं राहिलं. असंच एक दिवस झालं, म्हणलं तीन वाजता पाऊस उघडला होता, म्हणलं कुटी वगैरे केली आणि शेण टाका, म्हणलं चला थोड्या वेळाने शेण टाक. एवढा चार साडेचार वाजता एवढा पाऊस आला, पावसातच कुटी वगैरे टाकली मी. त्यापासून मी खाडाला खाडाला लवकर पाऊस जर उघडला ना तर लगेच शेण वगैरे टाकून घ्यायचं. तुम्हाला शेण वगैरे टाकून तर माझं बाहेरचं सगळं काम आवरलं. तर घरात आले तर बघा दोघांचं मोबाईल बघा चाललं होतं. मी मला बघितलं नाही तर लगेच मोबाईल ठेवला काय नाही. तर मी ते काय आणलं हे बघत होते, तर लगेच दोघांनी घेतली आणि मोरकी घेतली आणि तिने आत बैलाच्या गळ्यातला कंडा असतो तो घेतलेला आहे. तो बघा दोघांनी घातलेला आहे. अशी मस्ती आहे ना. बाहेर चोर असतो तोपर्यंत सुप्रियाने कुकर लावला आणि पीठ मळून घेत आहे. आता तिने पीठ मळलं, मी आता चपात्या करून घेणार आहे. तर त्यानंतर गायांचं दूध वगैरे काढलं.
चपात्या केल्या मी. नंतर मग दूध काढलं, त्यानंतर मग तिने त्यावर भाजी वगैरे केली, दूध तापून ठेवलं. तर त्यानंतर मग चपात्या माझ्या अगोदरच झाल्या होत्या. गायांचं दूध वगैरे काढत असतो तर दूध काढून घरात आणलं होतं. काही घरात तापवायचं होतं कारण थोडंच होतं, वरदला लागत असं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग लाईट आली. तर आता शेगडीवरती मी दूध तापीत बसले होते.
वरद काय घातलं तू बाबू?
तर वरदचा आणि पिऊचा धिंगाणा चालला. तर बघा वरद काय म्हणतोय ते.
तू काय झालाय? आ गाय झाली का बैल? बैल झाली काय तू? आणि गाई कुठे आहे?
काय किती
तो काय मग उद्या बैलाला घालायला देणार का नाही? नाही देणार काही. मग तुलाच रंगू का मी?
नको. मम्मा, पप्पा बोलते शिंग कसे करायचे सांगू, दो बो बांधायचे घालायचे.
नको का? तुलाच रंगवून त्याच्याला. हा दोन बो घालून त्याला रंगू आपण, जमन ना?
अयो, हा म्हणतो.
बरं आहे. हा म्हणतोय.
P P.